रायगडमध्ये सुद्धा 2 दिवसानंतर पावसानं थोडीशी विश्रांती घेतली आणि पावसानं ही विश्रांती घेतल्यामुळे जनजीवन आता हळूहळू पूर्वपदावर यायला सुरुवात झाली आहे. रायगडमध्ये गेले 2 दिवस मुसळधार पाऊस पडला आणि त्यामुळे सगळीकडेच जनजीवनावर त्याचा परिणाम झालेला होता. आता मात्र हळूहळू सगळं काही पूर्वपदावर येत आहे. 2 दिवस प्रचंड पाऊस पडत असल्यामुळे नागोठणे, पाली, महाड, रोहा या सगळ्या ठिकाणी पावसानं रौद्ररूप धारण केलेलं होतं. अनेक ठिकाणी नद्या या धोका पातळीच्या किंवा इशारा पातळीच्या वरून वाहत होत्या. अनेक गावांमध्ये, घरांमध्ये सुद्धा पाणी शिरलं होतं. काहीसं नुकसान सुद्धा या पावसानं इथल्या स्थानिकांचं केलं होतं. मात्र आता 2 दिवसानंतर पावसानं विश्रांती घेतलेली आहे.
रोहा कुंडलिका नदीवरती उभा आहे आणि गेले 2 दिवस मुसळधार पाऊस पडत असल्याकारणाने या नदीने संपूर्ण रुद्ररूप धारण केलं. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने आता हा पाणी या नदीचा रुद्ररूप धारण केला तो कमी झालेला आहे आणि रेग्युलर पातळीने पाणी आता वाहताना दिसत आहे. सुरक्षा दृष्टिकोनातून काल दोन्ही पूल बंद करण्यात आले, परंतु आज काल पाणी ओसरल्या कारणाने संपूर्ण जो नवीन पूल आहे तो वाहतुकी सुरळीत सुद्धा सुरू आहे, परंतु खालचा जो पूल आहे हा आत्ताही सुद्धा सुरक्षा दृष्टिकोनातून बंद करण्यात आलेला आहे. आपण एखादं पाहिलं संपूर्ण काल जो पाणी वाहत होता या पुलावरून कमी कमी 2 ते 2.5 फूट या पुलावर पाणी वाहत होता आणि ती संपूर्ण हा जो मलबा आहे तो या ठिकाणी आलेला आपल्याला पाहत आहे. आणि आता आस्ते आस्ते संपूर्ण काल जो काही जनजीवन विस्कळीत झाला होता तो आता पूर्वपदावर येताना दिसत आहे आणि शाळा कॉलेजचे विद्यार्थी आता सुरळीतपणे जाताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. एकंदरीत पाहिलात तर आत्ता सकाळचे 8 वाजत आलेले आहेत आणि हा संपूर्ण जो वरुण देवाची जो आगमन आहे तो सध्या थांबल्या आपल्याला पाहावयास मिळत आहे. Pudhari news, Sagar Jain, Raigad.